शेतकरी मित्रांनो, हे बघू शकताय, हा आहे काष्टीचा बाजार. या बाजारामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे बोकड, मेंढर, त्याचबरोबर शेळ्या, वेगवेगळ्या जातीच्या शेळ्या, बोकड हे आपल्याला बघायला मिळणार आहेत. आपण आता या बाजाराला सुरुवात करणार आहोत, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा आणि इतरही आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या राश सॉरी काष्टीच्या बाजारामध्ये आपल्याला काठेवाडी जातीची ही शेळी बघायला मिळते. हे बघू शकता, तिचे कान हे असे, हे पहिलेच होतं का कट कट केलेत?
करावं लागतात, करावं लागतं.
हा हा हे बघू शकता तुम्ही, हे असे कट केलेले आहेत कान. आणि हे बघू शकताय, साधारण वजन काय असेल तिचं?
होय, वजन होईल चाळीस चाळीसच्या आसपास.
चाळीस किलोच्या आसपास हिचं वजन असू शकतं. हे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. आणि पिल्ला किती देते?
दोन. हो बोला.
हे बघू शकता तुम्ही. काय किंमत सांगताय?
तिचं पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये किमतीची ही शेळी बघू शकताय. कॉन्टॅक्ट नंबर भेटेल का?
हा भेटेल ना.
हो, सांगा नंबर.
होय, नंबर सांग रे. जाऊ दे मुंबईला नंबर.
हा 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 हा
दादा. सहासष्ट एकोणतीस बासष्ट पासष्ट.
बासष्ट पासष्ट. ओके. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, ही काठेवाडी शेळी
हा माझा फोटो. हे याचा फोटो.
हे बघू शकता तुम्ही. हा,
ओके.
हे आहेत काठेवाडी शेळ्या मित्रांनो, हे बघू शकता.
हो, तुमचा चॅनल कोणता आहे हो?
मित्रांनो, हे बघू शकताय, काष्टीच्या बाजारामध्ये हे कोटा जातीचा बोकड आपण बघू शकता. घ्या वरती. काय किंमत सांगताय? चाळीस हजार रुपये किमतीचा हा बोकड बघू शकता तुम्ही.
अरे यार माझे नको.
काय किंमत सांगताय? चाळीस हजार रुपये किमतीचा. बर, आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर पंच्याऐंशी
एक एकोणनव्वद पंच्याहत्तर पंच्याऐंशी एक्केचाळीस चौदा.
पंच्याऐंशी एक्केचाळीस चौदा.
मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायचा असेल तर या नंबरवरती संपर्क करू शकता. हे बघू शकताय.
तीसची मागणी तिची.
हा, तीस हजार रुपयापर्यंत मागितलाय. चालेल.
मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता काष्टीच्या बाजारामध्ये हे अशा लहान लहान पिल्ल सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. काय किंमत सांगताय?
साडेचार.
साडेचार. कुठले?
कोटा बिट्टल.
कोटा, बिट्टल ह्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या आपल्याला बोकड आहेत का पाटी आहेत?
बोकडे आहेत बोकडं.
हे सगळे बोकड आहेत, हे बघू शकता तुम्ही.
बकऱ्याचे पिल्ले आहेत आपल्याकडे.
हम्म बकऱ्याची पिल्ल पण आहेत, हे बघू शकता मित्रांनो. ह्याची काय किंमत सांगताय?
त्याचे अठ्ठावीसशे रुपये.
अठ्ठावीसशे रुपये किंमत, हे बघू शकताय. बिटलचा आहे ना?
हा.
बिटलचा हा बोकड आहे मित्रांनो. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन पंच्याहत्तर एक्क्याण्णव पन्नास.
पंच्याण्णव झिरो तीन पंच्याहत्तर एक्क्याण्णव पन्नास. मित्रांनो, कोणाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकताय हे पाटी आहेत ना सगळ्या? तीन बोकडा आणि सात पाटी हे साडेपाच हजार रुपये प्रमाणे दिलेले आहेत मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, यांचा व्यवहार झालेला आहे. मित्रांनो, या बाजारामध्ये बघू शकता तुम्ही हे बोकड आहेत आणि ह्यांची किंमत हे बाबा सांगतायत साडे चौदा हजार रुपये. हे बघू शकता, साधे आहेत ना? साडे चौदा हजार रुपये किमतीची हे बोकड हे बघू शकता तुम्ही, एकदम गावरान. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही काष्टीच्या बाजारामध्ये ह्या अशा टॉप क्वालिटीच्या शेळ्या पण आपल्याला या बाजारामध्ये बघायला मिळत आहेत, हे बघू शकता. मित्रांनो, हे बघू शकता एका शिर्डीला हे तीन पिल्ल झालेले आहेत आणि ती शेळी हे बघू शकता. या काष्टीच्या बाजारामध्ये हे अशा पण प्रकारच्या शेळ्या आपल्याला बघायला मिळतात मित्रांनो. मित्रांनो, या काष्टीच्या बाजारामध्ये आपल्याला शेळ्यांबरोबर मेंढ्या सुद्धा बघायला मिळत आहेत. हे आहेत नर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. हे ह्याची काय किंमत सांगताय?
ह्याचे साडेआठ.
साडे साडेआठ हजार रुपये किमतीचा हा नर बघू शकता तुम्ही.
साडेआठ.
मित्रांनो, चार ते साडेचार महिन्याचा हा नर बघू शकता तुम्ही. वजन साधारण वजन बारा तेरा किलोच्या आसपास असेल वजन.
बारा तेरा बारा.
हे बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस एकोणीस झिरो नऊ एकोणपन्नास.
न नव्याण्णव तेवीस एकोणीस ओके.
झिरो नऊ एकोणपन्नास.
जर कोणाला खरेदी करायचं असेल तर ह्या काष्टीच्या बाजारामध्ये तुम्हाला बघायला मिळतात. मित्रांनो, या काष्टीच्या बाजारामध्ये हे बघू शकताय, मेंढ्यांमधलाच हा नर आहे, पण हे ह्याची कोणती व्हरायटी आहे हे काय आपल्याला सुद्धा माहित नाही मित्रांनो, आणि हे स्वतः शेतकऱ्याला सुद्धा माहित नाही. तुम्हाला जर माहित असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हे बघू शकताय.
चार पिल्ल.
हम्म हम्म हे बघू शकता, हे ह्याच्या मेंढीला चार पिल्ल होतात हे शेतकरी सांगतायत मित्रांनो. तुमचा नंबर सांगा बरं.
सत्तर अठ्ठावीस पस्तीस एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
सत्तर अठ्ठावीस पस्तीस एक्क्याण्णव एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
पस्तीस एक्क्याण्णव.
ठीक आहे. तर मित्रांनो, ह्या व्हरायटीमध्ये जर कोणाला खरेदी करायचं असेल तर ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, ह्या बाजारामध्ये अकरा हजार किंमत सांगतायत. हे हे आहेत व्यापारी ना, व्यापारी. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घ्या ना, पंच्याहत्तर सतरा पंचेचाळीस सोळा पंच्याण्णव.
पंच्याहत्तर सतरा पंचेचाळीस सोळा पंच्याण्णव. मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही ह्या ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, हा बोकड बघू शकता, शिरोही जातीचा. काय किंमत सांगताय?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये किमतीचा हा बोकड आहे. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हे बघू शकताय, साडे चौदा हजार रुपयाची हे खरेदी झाली आहे. हे बघू शकता, साडे चौदा हजार रुपये किमतीची ही शेळी, त्याचबरोबर तिला हे दोन पिल्ले आहेत. हे पाट आहे का बोकड आहेत? दोन्ही पाटी आहेत. हे बघू शकता तुम्ही, एकदम क्वालिटी शेळी वाटते.
आता चार चार मी सांगतोय, तीन मोठे शेळी.
तर मित्रांनो, हा होता काष्टीचा बाजार. हे बघू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.